मैत्रीण मैत्रिणो, माझ्या बहिणी भावानो, माय युट्यूब फॅमिली, काय चाललंय तुमचं? तुम्ही सर्वजण चांगले आहात का? मी पण चांगलीच आहे. सकाळचा गुड मॉर्निंग. तर झालं का चहा पाणी तुमचं? माझं पण झालेलंच आहे. मी आत्ता चहा आणि बिस्किट घेतलं. आणि बघा, माझी तब्येत खराब झालेली दिसती का नाही तुम्हाला? हां, माझी तब्येत ठीक नाही जरा, मला पित्ताचा असतंय आजार सारखं, धंदा बी बंद आहे. अं, चार आठ दिवस झालं धंदा पण बंद आहे. तर बहिणी भावानं शरीर जरा साथ देणार, तब्येत साथ देणं झाली, त्याच्यामुळं बंद आहे. तर अं, काल टाकला नव्हता, आज टाकायले. तर आज आपल्याला बनवायचे बटाटे, बटाट्याची भाजी. हां, कसे आहेत बटाटे? छान आहेत का? हां, बघा बरं, छान आहेत का बटाटे? बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजीच टाकली नव्हती आणि बटाट्याची भाजीच बनवत नाही आम्ही. सारखंच विलेज नॉनव्हेज नाही, विलेज खाता भाजीपाला सारखाच, त्याच्यामुळं हे बरोबर आहे का? छान आहे का? बघा, छान बटाटे आहेत, नंबर एकच. आणि त्याच्या सोबतीला दोन्ही मिळून मिक्स वांग आणि बटाटे आहे पडलं खाली. हां, हे आहे का? हां, छान आहेत का? हां, तर ही दोन्ही मिळून मिक्स करायला. हां, दोन्ही मिक्स करायचं आहे मला, वांग्याची आणि बटाट्याची दोन्ही मिळून. हो, आणि छान आहेत बघा बटाटे, तर मला खूप आवडले. हां, एकदम नंबर एकच आहे का? हां, कसे आहेत ते छान. जरा टाकून काळा तिखट ते टाकून एकदम मस्तच बनवते, फर्स्ट क्लास. हो, आणि त्याच्या जोडीला टमाटो बी, टमाटो बी टाकते. हां, आज जरा आंबूस लागावं म्हणून. हां, आणि लसूण बी घेतला दोन चार पाकळ्या. हो का, आज काय लय नाही. तर दोन्ही मिक्स करून टमाटे, बटाटे आणि वांग वांगे तर मिक्स करून एकदम छान थोडी डाळ टाकून बनवते, एकदम टेस्टी टेस्टी मसाला ती घालून चटकदार वांगे आणि बटाट्याची भाजी. त्याच्यासोबत आहे ज्वारीची भाकरी, तर झालेली आहे तयार. हां, आणि वांग्याची भाजी बी झाली बरं का तयार. ह्या का बघू शकता. हां, आहे का? हां, आणि हो का भाकरी आहे का? भाकरी बी झाली त्या तयार, बघू शकता. ह्या का भाकर फुगली बघा. हा, दिसले का? हा, टार भाकर फुगली, बघू शकता, आहे ना? हे बघा कशा मोठ्या मोठ्या भाकरी आहेत त्या, पांढऱ्या शिपट मोठ्या मोठ्या भाकरी बनवल्या त्या. तर बहिणी भावानो, येऊ शकता जेवायला, नंबर एकच चटकदार वांगे बटाट्याची भाजी. तर या मग जेवायला, भाकरी बी तयारच आहे त्या. तर चला या, जेवू शकता.